असं काही शेरवानी पॅटर्न पण असं अवेलेबल आमच्याकडे.
ओके, हे असे शेरवानी पॅटर्न्स पण आहे.
हो, त्याच्यामध्ये कलर्स वगैरे भरपूर भेटतील तुम्हाला.
ओके, ह्याच्यामध्ये आपल्याला कलर्स बघतो आपण हे.
हो,
ओके ओके, अरे वा, मस्त
डिझाईन सेम आहे प्युअर पैठणीची, तशीच आहे. हा एकदम पदर एकदम म्हणजे रिच पदर आहे.
रिच पदर आहे. हो,
हो, आणि छोटे छोटे असं मीनाकारी बुट्टी येणार तुम्हाला.
हा एक पॅटर्न्स आहे, छानसा पॅटर्न आहे
ओके, हा एक आपण टिकली वर्कमध्ये बघतोय विथ बॉटम ना.
विथ बॉटम. हां,
अरे वा, मस्त आणि खूप शायनी होत आहे. आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन असतील.
ह्याच्यामध्ये
ही कोणती आहे?
हे प्युअर सिल्क नारायणपेठमध्ये आहे.
हां,
एक एक सिंगल सिंगल पीस दाखवतो. याच्यामध्ये कलर्स वगैरे भरपूर असे डिझाईन्स वगैरे येतील.
खूप आहेत. ओके,
20, 25, 30 कलर येतील याच्यामध्ये.
हेच आपल्याला बघायला मिळणार आहे.
हो,
आणि साधारण रेंज काय आहे यांची?
त्यांची रेंज 1700 रुपये ओनली स्टार्टिंग.
1700 पासून सुरुवात आहे. ओके, 1700 रुपये आहे.
6पर्यंत सगळे अवेलेबल भेटेल. एक पैठणी जॅकेट पण तुम्हाला अवेलेबल भेटेल.
Okay, Paithani jacket.
हो, एक प्रिंटेड जॅकेट आहे येलो प्रिंटमध्ये, असं काय.
ओके, yellow print,
1 लाखाच्या वरची रेंज आहे.
1 लाखाच्या वरची साडी.
हां, हे पूर्ण ऑल ओव्हर अशी येणार, पूर्ण हँडमेड राहते. याच्या कामाचे पैसे राहतात पूर्ण.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेलो आहे दादरला, दादर वेस्टला नक्षत्र मॉलच्या अगदी समोरच तुम्हाला पानेरी शोरूमच्या बाजूला शिवशाही पैठणी म्हणून आहे. ह्याच्या अगोदरही आपण त्यांची व्हिडिओ केली होती डोंबिवलीमध्ये. खूप उत्तम असा प्रतिसाद तुम्ही त्यांच्या व्हिडिओला दिला, त्यासाठीच आज आपण त्यांच्या शॉपला इकडे भेट दिलेली आहे. त्यांच्याकडे आपण अनेक प्रकारचे पैठणी साडीज तसे मेन्स वेअर त्यांनी ओपन केलेलं आहे. पुरुषांसाठी तुम्हाला शिवशाही पैठणीमध्ये अनेक ऑप्शन्स बघायला मिळणार आहेत, जसे जॅकेट झाले, सदरे वगैरे झाले. संपूर्ण आजची व्हिडिओ डिटेल होणार आहे. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी आहे ना दादरला आहे, दादर वेस्टला. समोरच आपल्याला ना नक्षत्र मॉलचा सिग्नल दिसेल, तिकडं तुम्हाला क्रॉस करून समोरच आपल्याला पानेरी शोरूम दिसेल. पानेरीच्या बरोबर बाजूला शिवशाही पैठणी म्हणून आहे. तर आज आपल्याला शिवशाही पैठणीच्या शॉपमध्ये जायचं आहे आणि त्यांच्या शॉपला भेट द्यायची आहे. तुम्ही बघू शकता शिवशाही पैठणी. इकडनं आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि तुम्ही इथे बघाल तर आपल्याला असे खूप सुंदर अशा साड्या बघायला मिळतात आहेत. जसं लग्नसराई जवळ आहे तर तुम्हाला लग्नाचा बस्ता वगैरे करायचा असेल तर नक्कीच तुम्ही शॉपला व्हिजिट देऊ शकता. तर इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे, पण आतमध्ये जायच्या अगोदर आपल्याला शूज वगैरे बाहेरच काढायचे आहेत. तर इथून आता आपण आतमध्ये जाऊया शॉपमध्ये आणि माहिती घेऊया की आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारची साडी, पैठणी वगैरे बघायला मिळतात.
नमस्कार काका.
हो, नमस्कार. हां, बोला.
आज मी दादरला आलेलो आहे शिवशाही पैठणीमध्ये.
हां हां.
तर आपलं हे शॉप एक्झॅक्ट कुठे आहे?
आमचं शॉप दादर वेस्टला NC Kelkar रोडवरती पानेरीच्या बाजूला आहे.
ओके. आणि टायमिंग काय आपल्या शॉपचा?
टायमिंग सकाळी 10:30 ते रात्री 9 वाजेपर्यंत.
ओके. आणि सोमवार ते रविवार चालू असतं?
कंटिन्यू चालू असतं, कधी बंद नसतं.
तर आपण बघितलं की शिवशाही पैठणी हे साड्यांसाठी, पैठणीसाठी खास नावाजलेलं आहे.
हो,
तर आपल्याकडे आता काय नवीन कलेक्शन आहे?
आहे ना, भरपूर कलेक्शन नवीन आहे, भरपूर व्हरायटी नवीन आलेले आहेत.
ओके.
तर
तर मला काही कलेक्शन दाखवा ना.
हो, दाखवतो. हा बघा, हे आता नवीन कलेक्शन आलेलं आहे, टिश्यूमध्ये आलेलं आहे.
टिशूमध्ये
हो, असं टिश्यूमध्ये येणार तुम्हाला. हां, हा पूर्ण असं हे आहे ना, फ्लावर डिझाईन आहे.
पदर येणार आहे.
हा पदर आहे आणि ह्याला आतमध्ये असं ब्लाऊज येणार तुम्हाला.
हां हां. हा ब्लाऊज येणार आहे.
हा ब्लाऊज येणार, हा ब्लाऊज आहे. आणि पूर्ण अशी तुम्हाला साडी टोटली अशी भरलेली येणार तुम्हाला.
ओके.
हां, पूर्ण असं. आणि हा ब्लाऊज.
आणि नाव काय आहे ह्याचं साडीचं?
ही tissue pure tissue silk, बरोबर.
tissue. ओके.
त्याच्यामध्येच दुसरी असं एक म्हणजे डिझाईन आलेली आहे, इंग्लिश कलर आहे, फ्लावर डिझाईन आहे.
ओके.
हा याचा पदर आहे ना, एक पदर आहे ना,
पदर आहे ना? खूप सुंदर असा पदर आहे आपण,
सुंदर असा पदर आहे. आणि असे पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे ना तुम्हाला. हां,
आणि रिच लुक वाटतोय साडीचा.
हो, एकदम इंग्लिश कलर आहे.
इंग्लिश कलर आहे. ओके.
हा ब्लाऊज येणार, शेवटी ब्लाऊज आहे एक.
हा ब्लाऊज आहे ना?
हा 1 मीटरचा ब्लाऊज दिलेला आहे.
हा 1 मीटरचा ब्लाऊज आहे.
हां,
ह्याची काय रेंज असेल काका?
ह्याची रेंज आहे 5500 रुपये.
5500.
5500.
कोणती दुसरी?
हे दुसरे बांबू सिल्क आहे, बांबू.
बांबू सिल्क.
हो हो. हा पदर आहे, पूर्ण असं, पूर्ण अशी डिझाईन येणार त्याच्यात.
ओके. हा पदर आहे.
हो, पदर
आणि कोणती आहे म्हणजे मटेरियल?
हे टिश्यूचं मटेरियल आहे.
टिश्यूचं आहे ना?
हो हो.
बरं. तुम्ही हे विविंग केलेलं आहे सगळं?
हे पूर्ण असं टिच केलेलं आहे, कपड्यामध्ये टिच केलेलं आहे डिझाईन पूर्ण असं.
टिच केलेलं आहे, टिच केलेलं आहे पूर्ण.
हां,
तर आपण साडी बघतोय, खूप सुरेख अशी साडी आहे आणि डिझाईन तुम्ही बघू शकता त्याच्यावरती.
हो हो.
आणि ही पण टिश्यूमध्ये येते साडी. हा एक नवीन पॅटर्न आहे
एक नवीन पॅटर्न आला आहे बनारसमध्ये, बनारस सिल्क.
बनारसमध्ये. ओके, अरे वा, पदर आहे ना हा पूर्ण का?
हो, पदर आहे, पूर्ण पदर येणार आणि असं पूर्ण अशी बुट्टी येणार तुम्हाला.
ही बुट्टी आहे पूर्ण.
हो, एक हो बघा, एका रंगामध्ये आहे, सेल्फ एका रंगामध्ये बनवलेलं आहे.
तुम्ही डिझाईन बघू शकतात. ओके, सगळे एका रंगामध्ये आपल्याला डिझाईन बघायला मिळणार आहे.
हो, आणि हा ब्लाऊज आला, हा ब्लाऊज आहे.
हा ब्लाऊज आहे ना, हा ब्लाऊज आहे आणि पदर तुम्ही बघू शकता, त्याच्यावरचं काम केलेलं तुम्ही बघू शकता, नक्षीकाम.
हो हो, सुंदर असा पदर आहे. हो, एकदम नाजूक डिझाईन आहे.
ओके, ही कशामध्ये येते?
हां, बनारसमध्ये येते, बनारस बनारस, हो, बनारस सिल्क आहे.
बनारसमध्ये येते ना? बनारसमध्ये आपण बघतोय बनारस सिल्क.
हो,
तुम्ही डिझाईन बघू शकता, सुंदर अशी डिझाईन वर्क केलेलं आहे त्याच्यावरती. आणि ही बुट्टी बघू शकता. तसंच तुम्ही काठ बघू शकता साडीची,
दुसरे हा एक मटेरियल आहे, क्रेप सिल्क.
क्रेप सिल्क.
हो, सॉफ्ट मटेरियल आहे. असा पदर पण एकदम नाजूक आहे. हो हो,
कलर पण एकदम मस्त आहे, शायनी.
हा पदर आहे, पदराला असे गोंडे येणार.
ओके, असे गोंडे येतील ना?
हो, गोंडे वगैरे येणार आणि पूर्ण असं छोटी छोटी डिझाईन आहे, नाजूक.
ही छोटी डिझाईन येणार.
हो, असं आणि मटेरियल एकदम सॉफ्ट सॉफ्ट मटेरियल आहे.
ओके, ज्या सॉफ्ट आहे, बरोबर. ज्या महिलाला छोटी डिझाईन लागते ना साड्यांवरती, तर खूप सुंदर अशी छोटी डिझाईन आणि पदर तुम्ही बघू शकतात. आणि पदराला तुम्ही बघाल तर इकडे आपल्याला असे गोंडे बघायला मिळणार आहेत अशा प्रकारे. आणि गोल्डनमध्ये तुम्ही पूर्ण वन टोनमध्ये ही डिझाईन बघू शकतात.
काय माहिती आहे तुम्ही, सेमी पैठणी आहे.
ही पुढे कोणती आपली?
हो, सेमी पैठणी आहे.
सेमी पैठणी आहे.
सेम प्युअर पैठणीची कॉपी केलेली आहे, डिझाईन सेम आहे प्युअर पैठणीची, तशीच आहे.
ओके, अरे वा, मस्त
हा एकदम पदर एकदम म्हणजे रिच पदर आहे.
रिच पदर आहे. हो,
हो, एक आणि छोटे छोटे असं मीनाकारी बुट्टी येणार तुम्हाला, पूर्ण अशी मीनाकारी बुट्टी येणार.
मीनाकारी बुट्टी ना. ओके, खूप सुंदर.
हो, आणि हा ब्लाऊज येणार, पदराच्या पुढे ब्लाऊज दिलेला आहे, ब्लाऊज दिलेला आहे.
हा ब्लाऊज. ओके, पदराच्या पुढे ब्लाऊज आहे. आणि हा पदर आपण बघतो ह्याच्यावरती मोराची डिझाईन, परत पोपट वगैरे आहे,
हे पूर्ण हो, मीनाकारी डिझाईन आहे सगळं.
मीनाकारी डिझाईन आहे. बरं, ह्याची काय रेंज आहे?
ह्याची 6500 किंमत आहे, 6500.
6500. बरं, आणि ही गुलाबी कलरची बघितली ही?
ह्याची क्रेप सिल्क आहे, ह्याची किंमत आहे तुम्हाला सांगतो, ही येणार तुम्हाला 3900ची आहे.
हां,
हो, 3900 क्रेप सिल्क आहे.
3900. बरं, आणि ही आपण मोरपिसी कलर बघितला ही
ही मोरपिशी बनारसी आहे, ची किंमत येणार तुम्हाला 4500 रुपये, 500 रुपये.
4500. बरं, 4500 रुपये किंमत आहे. खूप सुंदर आणि सुरेख अशा आपण कलेक्शन बघतोय साड्यांचे.
Raw silk.
Raw silk.
हो, रॉ सिल्कमध्ये डिझायनर पदर आहे.
ओके, हा डिझायनर पदर आहे.
हो, असं डिझायनर पदर आहे ना, पूर्ण साडी बघा, हो.
ओके, रॉ सिल्कमध्ये हा पदर आहे.
हो, रॉ सिल्कमध्ये.
याच्यामध्ये आपण पोपट आहे, पोपट दिलेले आहेत.
हो, पोपट दिलेलं आहे.
खूप सुंदर अशी अशी फॅन्सी डिझाईन्स दिलेली आहे
फॅन्सी, हो, फॅन्सी डिझाईन आहे, फॅन्सी पदर आहे बघा.
पदर. आणि त्याच्यामध्येही आपल्याला कलर बघू शकतात.
हो.
पदरामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर बघायला मिळतील डिझाईनमध्ये.
हो हो, बुट्टी ऑल ओव्हर बुट्टी आहे, पूर्ण साडीवर बुट्टी आहे.
तसेच बुट्टी बघू शकता, ऑल ओव्हर बुट्टी आहे पूर्ण साडीवरती.
आणि असा डिझायनर ब्लाऊज आहे.
ओके, हा डिझायनर ब्लाऊज आहे ना.
हो, हा ब्लाऊज आला डिझायनर ब्लाऊज. हो, स्लीव्जला आहे ना, हे दोन्ही स्लीव्ज आहे ना, आणि बॅक साईड बॉर्डर आहे ना.
ओके, बॅक साईड बॉर्डर आहे ना.
मस्त. हो,
ओके, आणि याची काय किंमत असेल?
याची 4900 रुपये किंमत आहे.
4900.
4000. ही एक सॉफ्ट सिल्कमध्ये आहे. हा पूर्ण असं वेलाची डिझाईन आहे, वेल डिझाईन आहे.
सॉफ्ट सिल्कमध्ये
आणि याचा हा पदर आहे एक.
हा पदर आहे.
हा पदर आला हा आणि पूर्ण असं मीनाकारी वेलची डिझाईन आहे एकदम पूर्ण असं साडीवर आहे ना.
ओके, वेलची.
हा
हा एक कलर आपल्याला रिच वाटतोय, युनिक असा कलर आहे.
आणि हा नाजूक, हो, हा नाजूक बुट्टीवाला ब्लाऊज आहे.
आणि डिझाईन बघू शकता तुम्ही, ऑल ओव्हर बुट्टी आहे पूर्ण साडीला.
एक मिनिट, हा ब्लाऊज आला.
ओके, हा ब्लाऊज आहे.
हो, अशी पूर्ण साडी भरलेली आहे.
ही पूर्ण साडी आपण बघतो. ही कशामध्ये येते काका?
हे सॉफ्ट सिल्क आहे, सॉफ्ट सिल्कमध्ये.
सॉफ्ट सिल्कमध्ये. ओके, आणि काय रेंज आहे हिची?
हां, ह्याची रेंज 3000 रुपये.
3000 रुपये.
3000.
बरं, 3000मध्ये आपण हा कलर एक बघितला, खूप रिच असा. आणि तुम्ही ह्याचा पदर बघू शकतात, डिझाईन बघू शकतात पदरावरची. तर अशा तुम्हाला साड्या ना शिवशाही पैठणीमध्येच बघायला मिळतील. पुढची आपण साडी बघतोय फॅन्सीमध्ये,
हा एक आता फॅन्सीमध्ये ही पैठणीची फॅन्सी पैठणी आहे, डिझायनर पैठणी म्हणतात त्याला.
फॅन्सी पैठणी आहे.
हां, पूर्ण असा पदर आहे ना.
ओके, डिझायनर पैठणी. हा पदर ना.
हो, आणि मटेरियल एकदम सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे.
ओके, म्हणजे एकदम हलकी आहे ना,
हो, एकदम हलकी आणि वजनाला एकदम लाईट वेट आहे.
लाईट वेट आहे.
हो, पूर्ण असं बुट्टी येणार याच्यासाठी.
बुट्टी बघू शकतो आपण छोट्या ह्याच्यामध्ये आणि
आणि असं खाली बॉर्डरच्या वरती असं फॅन्सी डिझाईन केलेलं आहे, फॅन्सी डिझाईन.
फॅन्सी डिझाईन केली आहे, युनिक वाटतं एकदम.
हो हो, फॅन्सी मुनिया पैठणी.
म्हणजे ओके, फॅन्सी मुनिया पैठणी म्हणून नाव आहे.
हां, पैठणी.
आणि तसंच ब्रॉकेट ब्लाऊज येणार.
आणि याचा हा ब्लाऊज ब्रॉकेट ब्लाऊज येणार तुम्हाला. हा ब्लाऊज आला ब्रॉकेट.
ओके,
हां, ब्रॉकेट ब्लाऊज.
ब्रॉकेटमध्ये हा आपण असा ब्लाऊज बघतोय.
हो, हां, पूर्ण.
तसंच इथे पुढे बघाल तर आपल्याला इकडे
हो, ह्याच्यामध्ये तुम्हाला 5 ते 7 कलर आहे ना.
5 ते 7 कलर येतील ह्याच्यात.
हो हो,
ओके, ह्याच्यामध्ये 5 ते 7 कलर येणार आहे. तुम्ही बघू शकतात, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. आणि ह्याच्या ते काठाच्या वरतीही त्यांनी एक खूप सुंदर असा पॅच मारला आहे,
ह्याच्यामध्ये हो असं मुनियाचे डिझाईन आहे, छोटे छोटे असं मुनिया केलेलं आहे, मुनिया डिझाईन केलेलं आहे.
मुनियाची डिझाईन आहे. ओके, ह्याची काय प्राईस आहे?
ह्याची प्राईज आहे,
तर आपण बघितली खूप सुंदर अशी
याची प्राईज आहे 5500 रुपये.
5500.
500.
ओके, मुनिया डिझाईनमध्ये आपण ही साडी बघितली आता.
हो, तुम्हाला पॅटर्न नऊवारचं पॅटर्न आला, नऊवार.
नऊवारचा
हां, नऊवारमध्ये हे तुम्हाला नऊवारीमध्ये पैठणी आहे.
पैठणी.
हे बघ, अशी पैठणी आहे ना तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये आहे.
अरे वा, पदर बघू शकता तुम्ही,
पदर बघा. हो, ब्लाऊज आहे आणि ही पूर्ण अशी साडी येणार.
हा ब्लाऊज आहे.
असं मीनाकारी वर्क केलेलं आहे, मीनाकारी.
ओके, मीनाकारी वर्क केली साडी तुम्ही बघू शकता
हो हो, पदराला मीनाकारी वर्क आहे बरोबर.
पूर्ण
आणि हा फ्लोरेशन कलर आहे.
फ्लोरेशन ना,
हो, कॉम्बिनेशन छान आहे एकदम मस्त कॉम्बिनेशन आहे बघा मस्त.
हां, कॉम्बिनेशन तुम्ही कलरचं बघू शकतात, उठाव आहे आणि जर वेअर केली तर अजूनच चांगली दिसेल घातली की.
हो हो हो, बरं, हे नऊवारी तुम्हाला शिवायची असेल तर शिवून पण भेटेल.
ओके, नऊवारी आपण शिवून पण देतो का?
हो हो, शिवून पण देतो आम्ही.
बरं, त्याचे काय चार्जेस आहेत?
आमच्याकडे त्याचे चार्जेस 1000 आहे, 800, 900, 1000 असे चार्जेस आहे.
800 900. ओके, म्हणजे साईजप्रमाणे
हो, साईजप्रमाणे तुमच्या ह्याच्याप्रमाणे मापाप्रमाणे शिवून भेटणार.
मापाप्रमाणे शिवून भेटेल.
हो, शिवून भेटेल असं.
ओके, आणि ह्याची किंमत काय आहे साडीची?
याची किंमत आहे 6900 रुपये.
6900 रुपये. ओके, आणि ह्याच्यात कलर ऑप्शन्स आहेत?
कलर ह्याच्यामध्ये 5 कलर आहे ना.
5 कलर येणार आहेत ह्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता ह्याच्यात 5 कलर येणार आहेत.
हो हो,
तर आपण ह्या साडीमध्ये कलर बघतोय, तुम्ही बघाल ह्या पहिला झाला, खूप सुंदर असा,
असं गोल्ड आहे ना,
हा दुसरा, तिसरा लेमन.
लेमन कलरला तुम्हाला ब्ल्यू येणार.
ओके, लेमन कलरला ब्ल्यू येणार आहे.
हो, याची तुम्हाला असं वाईन एक कलर येणार.
हे 4 कलर झाले, एक वाईन कलर,
हो, हा वाईन कलर आहे, वाईन कलरला रेड कलर आहे.
रेड कलर. ओके, ह्याच्यामधली कोणतीही घेतली प्राईस सेम आहे, थोडंसं मागे पुढे असेल जी असेल तर.
हो, त्याच्या प्राईस थोडंसं रेंज हो हो मागं थोडं हे आहे.
ओके, हलकी प्राईस मागे पुढे असेल.
हो,
आणि हे आपल्याला कलर्स बघायला मिळणार आहे ह्याच्यामध्ये. आणि जर तुम्हाला शिवून पाहिजे असेल तर शिवूनही ते देतात रेडीमेड, तर त्यासाठी तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकतात. अजून आपल्याकडे कोणते डिझाईन आहेत पुढचे सर? तर आता आपण कोणतं पुढचं कलेक्शन बघतोय?
प्युअर सिल्क पैठणी वगैरे, नारायणपेठ वगैरे, पेशवाई वगैरे.
ओके, ही कोणती आहे?
हे प्युअर सिल्क नारायणपेठमध्ये आहे.
हां,
एक एक सिंगल सिंगल पीस दाखवतो. याच्यामध्ये कलर्स वगैरे भरपूर असे डिझाईन्स वगैरे येतील.
खूप आहेत. ओके,
20, 25, 30 कलर येतील याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये बरं.
हां, असे डिझाईन.
आणि ह्याची काय रेंज असेल?
ही 4-5पर्यंतची रेंज आहे, म्हणजे 4000 मोठी 4200 वगैरे असे वेगवेगळे.
ओके ओके, 4200 वगैरे.
हां,
ओके, ह्याच्यामध्ये काय ब्लाऊज वगैरे येतं?
ब्लाऊज असतो ना रनिंगमध्ये, ब्लाऊज पीस असतो साडीचा.
ह्याच्या रनिंगमध्ये ब्लाऊज असतो.
प्युअर सिल्क आहे ना, त्यामुळे ते रनिंगमध्येच ब्लाऊज पीस राहतो मोस्टली.
ओके,
त्याच्यानंतर ही पेशवाई सिल्कमध्ये आहे.
पेशवाईचे.
हे ट्रेडिशनल पॅटर्न आहेत सगळे पेशवाई सिल्कमध्ये.
हो,
मोराचे डिझाईन वगैरे येते असे.
हा पदर आहे.
हां, टिपिकल पेशवाईमध्ये येते. अशी रेशमचे बॉर्डर आहे, लाईट वेट फॅब्रिक आहे, सॉफ्ट कपडा आहे, ब्लाऊज वगैरे कॉन्ट्रास्ट येतो असा.
ओके, कॉन्ट्रास्टमध्ये.
अशा ह्याच्यामध्ये पण 20-25 कलर येतील तुम्हाला वेगवेगळे.
हां, आणि ह्याची काय रेंज असेल?
ही 4200च्या आसपासचीच रेंज आहे सगळी.
तेवढेच रेंज आहे, 4200
हो. त्याच्यानंतर ही प्युअर सिल्कमध्ये वगैरे आहे.
प्युअर सिल्कमध्ये.
हां, ही पण छान आहे. हे 5, 6, 7 अशा रेंजमध्ये वेगवेगळ्या रेंजमध्ये येते.
ओके, 5000 6000 अशा रेंजमध्ये.
ही स्टार्टिंग रेंज आहे सगळी, बाकी पाहिजे तसं घेणार तुम्ही, घेणार तसं येणार येणार आहे.
हो, ओके, जसं घेणार तसं रेंज वाढत जाते.
हो, हे प्युअर सिल्क कांजीवरम आहे.
कांजीवरम.
हां, <clears throat> ह्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे येतील, वेगवेगळ्या डिझाईन्स वगैरे आहेत वेगवेगळ्या रेंजमध्ये वगैरे.
ओके.
ब्रॉकेट वगैरे भेटतील, टिश्यूमध्ये वगैरे येतील.
टिश्यूमध्ये वगैरे येतील. ओके.
येते साऊथ सॉफ्ट सिल्कमध्ये आहे, कतान सिल्कमध्ये.
कतान सिल्कमध्ये.
एकदम सॉफ्ट कपडा आहे तो, पूर्ण असं जालचं काम आहे, बनारसी कतान आहे.
ओके.
पदर वगैरे येणार असा, पूर्ण ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे. विथ कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस राहतो सगळ्यांमध्ये.
ओके, सगळ्यांमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे.
हे सिंगल सिंगल पीस आहे, त्याच्यामध्ये भरपूर अशा डिझाईन्स वेगवेगळे येतील तुम्हाला.
ओके.
अशा टाईपचं लुक वगैरे. त्याच्यानंतर ही महाराणी पैठणी येते बघा असं. हे 11 10 11 12 अशा रेंजमध्ये येतात वेगवेगळे. हे जस्ट सिंगल सिंगलच दाखवतो तुम्हाला, बाकी भरपूर असं कलेक्शन आहे याच्यामध्ये.
ओके, तर संपूर्ण कलेक्शन बघायला ना तुम्हाला शॉपला व्हिजिट करावी लागणार आहे आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे. तुम्ही पदर बघू शकता साडीचा, कलर बघू शकता, बुट्टी आहे पूर्ण ऑल ओव्हर साडीला.
हे असं सिंगल सिंगलच पीस दाखवलं आहे.
हो.
याच्यामध्ये 15 ते 20 20 कलर, वेगवेगळ्या डिझाईन्स, बुट्टी चेंज येतील, बॉर्डर चेंज येतील, असं वेगवेगळे कॉम्बिनेशन वगैरे पण बघायला भेटतील तुम्हाला.
ओके.
त्याच्यानंतर
आणि हिची काय रेंज असेल?
ही 10 8 10 हजाराच्या वरतीच येते सगळी.
8-10 हजारच्या वर.
हां, 10 15 म्हणजे जसं घेणार तसं येणार, जसं आपलं बजेट असेल तर त्याप्रमाणे येतात पीस. हे डिपल्लू ते हे कसं डबल पल्लूमध्ये ट्रेडिशनल पॅटर्न आहे. हे प्रॉपर महाराष्ट्रीयन yeola paithani येते ट्रेडिशनलमध्ये असे.
महाराष्ट्र yeola paithani.
हां, पुरा पुढं पाठी सगळं सेम राहणार, ओरिजिनल सिल्कमध्ये येते पूर्ण साडीमध्ये असं काम आहे बुट्टी वगैरे. ही प्रॉपर जी yeola paithani बोलतात ना ती ही पॅटर्न आहे याच्या.
हां, हा पॅटर्न आहे.
हां, याच्यामध्ये भरपूर असे पॅटर्न येतात.
ओके.
हस्तकला पल्लू वगैरे येतो, शोल्डर मोर वगैरे येतो, किंवा ही हस्तकला पल्लू आहे. ही डबल पल्लूमध्ये येते, ही हस्तकला पल्लू आहे.
ही हस्तकला पल्लू.
याच्यामध्ये बघा अशा टाईपचं फॅन्सी मोर दिलेले आहे.
ओके. अरे पदर मस्त आहे, पूर्ण हाताचं आहे ना, हँडवर्क आहे.
हे सगळं हाताचं काम आहे पूर्ण साडीमध्ये. हो, हँडवर्क आहे पूर्ण साडीमध्ये.
ओके.
याची मेन खासियत काय तर ही पुढं पाठी सगळे सेम दिसते.
ओके, पाठीमागे सेम आहे.
हो, सेमच दिसणार आहे. टोटली हँडलूमचं कलेक्शन आहे, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन वगैरे असे येणार.
ओके, आणि याची काय रेंज असेल हे?
हे आपल्याला 15,500 म्हणजे वेगवेगळ्या रेंजमध्ये जसं घेणार तसं अगदी लाख रुपयापर्यंत पण येतात त्याच्यामध्ये.
वेगवेगळ्या रेंजमध्ये आहे. ओके.
जसं काम असेल तसं त्याची प्राईज वाढणार.
वाढणार.
मी जस्ट फक्त एक एक पॅटर्न दाखवतो, त्याच्यामध्ये भरपूर असे डिझाईन्स कलर्स वगैरे येतील. हे बघा अशी ही महाराणी पैठणीमध्ये येते.
महाराणी पैठणी.
हां, हे ओरिजिनल हँडलूममध्ये येते पूर्ण कडियाला बॉर्डर, ही वेगळी बॉर्डर विणलेली असते याची.
हां. ओके, आणि ही बुट्टी आहे.
हां, बुट्टी ऑल ओव्हर येणार याच्यामध्ये.
ऑल ओव्हरमध्ये बुट्टी येणार आहे.
हो, ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येईल, कायमध्ये सेल्फ येतो, कायमध्ये कॉन्ट्रास्ट येईल तुम्हाला.
कॉन्ट्रास्टमध्ये आपण कॉन्ट्रास्ट येतो.
पूर्ण साडीमध्ये असं ऑल ओव्हर डिझाईन आहे, पूर्ण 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 बुट्टी राहते याच्यामध्ये.
ओके. ही अशी पूर्ण येणार ना बुट्टी?
ओके, आणि डिझाईन पण खूप सुंदर आहे पदरावरती, वेगळा लुक आहे.
हां, वेगळं लुक आहे थोडं, महाराणी पैठणीमध्ये येते हे. म्हणजे लग्न फंक्शनला वगैरे नेसायला चांगली क्वालिटी आहे.
ही महाराणी. ओके,
मेन फंक्शनमध्ये असते जशी महाराणी पैठणी वगैरे. ही एक येते कलांजली पैठणीमध्ये आहे. ही ऑल ओव्हर डिझाईन आहे त्याची, मस्त पॅटर्न. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 40 ते 50 कलर बघायला भेटतील वेगवेगळे.
40 ते 50 कलर.
हां, म्हणजे वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन वेगवेगळे येतात.
साडी बघू शकता, खूप सुंदर असे ह्याला ना.
हां,
ओके, तर पदर आपण बघतोय, त्याच्यावरची डिझाईन बघू शकतात. ऑल ओव्हर बुट्टी आपल्याला इथे बघायला मिळते आणि खूप सुंदर. ह्याच्यामध्ये कलर व्हरायटीज बघायला मिळते ना आपल्याला.
भरपूर कलर आहेत. आणि कसं आहे, हँडलूम आहे, पुढं पाठी तुम्हाला सगळं सेमच बघायला भेटणार.
हँडलूम आहे. ओके,
हे टोटली हँडलूम राहतं,
हँडलूम आहे पूर्ण. ओके, तर खूप सुरेख आहे.
अशा टाईपचं कलेक्शन आहे.
साडी तुम्ही बघू शकता, खूप युनिक आपल्याला शॉपमध्ये वेगवेगळ्या साड्या, पैठण्या वगैरे बघायला मिळतात आहेत.
ही मुनिया पैठणीमध्ये.
मुनिया पैठणी आहे.
हां, हे म्हणजे ह्याच्या वरचं व्हर्जन येतं.
ओके,
हे थोडंसं कसं एलिगंट पीस असतात सगळे, प्रत्येकाचे डिझाईन्स वगैरे वेगवेगळे येतील. जसं याच्यामध्ये काम वाढतं तसं ट्रिपल मुनिया पण येतात, सिंगल मुनिया पण येतात, डबल मुनिया पण येतात. असे वेगवेगळे मुनिया तुम्हाला बघायला भेटतील. म्हणजे प्रत्येकाचे पदर्स वेगवेगळे येतात. तर ह्याच्यामध्ये लोटस राजहंसचे डिझाईन दिली आहे पूर्ण साडीमध्ये, पूर्ण रिच लुक आहे.
वेगवेगळे येतात ना. ओके, रिच लुक आहे.
याच्यामध्ये प्रत्येकाच्या पदरामध्ये चेंज राहतं, पदर प्रत्येकाचे चेंज होत राहणार त्याच्यामध्ये.
ओके, आणि ओके, आणि साधारण काय रेंजपासून चालू होतात या साड्या?
कोयरीची बुट्टी वगैरे.
पैठणी आहे ना ही?
हे तुम्हाला 20-22 हजारापासून ते 50 वेगवेगळे, हां, जसं काम असेल तसं येणार त्याच्यामध्ये.
20-22 हजार. ओके ओके, वर्कनुसार प्राईस वाढली जाते.
हां, वर्कनुसार काम आहे त्याच्यामध्ये. हेवी रेंजचे येते, हेवी रेंजचे येते हे सगळे मोर पोपट डिझाईन वगैरे आहे पूर्ण साडीमध्ये, असं एलिगंट बॉर्डर वगैरे येते, फॅन्सी बॉर्डर आहे. त्या सगळ्या डिझाईन्स आहेत ना तुम्हाला. ही स्टार्टिंग रेंज आहे 40+ जातात अशा मोर बॉर्डर वगैरे. 50-60 जसं घेणार, जसं काम वाढेल ना तसं त्याची प्राईज वगैरे येणार तुम्हाला. हे असं पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे त्याची.
ओके, ह्याच्यामध्ये पण ब्लाऊज येईल?
हां, ब्लाऊज सगळ्यांमध्ये राहणार. ह्याच्यामध्ये सेल्फ ब्लाऊज पीस होतो. हँडलूमचं जेवढं घेणार ना तर त्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये सेल्फ ब्लाऊज पीस राहणार तुम्हाला पूर्ण ऑल ओव्हर.
ओके
आणि ह्याच्यावरती कसं जसं काम वाढणार ना तुमचं तशी त्याची प्राईज वाढणार. हे एक एक धाग्याचं काम प्राईजचे पैसे असतात. हे याची बॉर्डर एवढी झाली तर ते 60, 70, 80 हजार, 90 हजार, जेवढं पूर्ण ऑल ओव्हर जर डिझाईन आली तर ती 1+ जाते. ही बघ, या अशा टाईपमध्ये वगैरे बघा, ही थोडी हेवी रेंजमध्ये 1+च्या रेंजमध्ये पूर्ण <clears throat> 1 लाखाच्या वरची रेंज आहे.
ओके, 1 लाखाच्या वरची साडी.
हां, हे पूर्ण ऑल ओव्हर अशी येणार, पूर्ण हँडमेड राहते.
ओके
त्याच्या कामाचे पैसे असतात पूर्ण.
ओके, म्हणजे तसं त्याच्यावर वर्क केलेलं आहे.
वर्क केलं आहे, पूर्ण हाताची डिझाईन आहे अशी, म्हणजे वेगळं लुक आहे थोडं दिसायला पण.
ओके, तर आता आपण समोर बघतोय ना, ही 1 लाखाची, 1 लाखाच्या वर असेल ना?
वरच रेंज आहे ह्याची.
वर आहे. ओके, ही पैठणी आहे.
पैठणी, पैठणी pure original Paithani, Original हँडलूममध्ये.
ओके, म्हणजे सेमी की pure original Paithani? Original Paithani आपल्याला इथे बघायला मिळते आणि साधारण 1 लाखाच्या वरती याची प्राईज आहे. आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स बघायला मिळतील,
हां, कलर ऑप्शन डिझाईन ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन नाही, ह्याच्यामध्ये प्रत्येकाचे डिझाईन्स वेगवेगळे बघायला, कारण आपण एवढ्या 1 लाखच्या प्लस घेतो तर त्याच्यामध्ये वेगळं काहीतरी पाहिजे ना,
वेगवेगळे येते. ओके, प्लस हां. ओके, ह्याच्यामध्ये डिझाईन वेगळे येते.
डिझाईन वेगवेगळे येणार.
ओके, तर खूप सुंदर अशी आपण पैठणी बघितली, ही 1 लाखाच्या वरती आहे. तर असं खूप सुंदर कलेक्शन बघितलं. आणि आपण लग्नाचे बस्ते वगैरे?
हो, सगळे करू शकतो. आपल्याकडे बनारसी शालू वगैरे सगळे ऑल व्हरायटी आहे आपले, सगळ्या शॉपला अवेलेबल आहेत.
ओके ओके.
आपल्याकडे मुंबईमध्ये ठाणा, दादर, कल्याण, वाशी इकडे आपले शॉप आहे.
आणि सर आपण होलसेल रिटेल दोन्हीमध्ये डील करतो की दोन्हीमध्ये?
हो, दोन्हीमध्ये डील आपले रेट वगैरे रिजनेबल आहेत.
तर
आपल्या मॅन्युफॅक्चरिंगच रेट सगळे प्रॉपर एवढ्याचंच आपलं
आता हे शिवशाहीने ना मेन्स वेअर पण लॉन्च केलेले आहेत. नमस्कार दादा, कोणते कोणते मेन्स वेअर शिवशाहीने आता लॉन्च केले आहेत?
नमस्कार. बघा, एक कुर्त्यामध्ये आहे, हा प्लेन कुर्ता आहे, बेसिक कुर्ता आहे. हा कुर्ता कसा रेग्युलर पूजासाठी वगैरे असं काय घालू शकता,
ओके, पूजा वगैरेसाठी, फंक्शनसाठी तुम्ही असे.
फंक्शनसाठी घालू शकता तुम्ही.
ओके,
प्लस त्याच्यानंतर एक सिल्कमध्ये, हा कॉटनमध्ये आहे आणि हा एक सिल्कमध्ये आहे. हे सिम्पल. त्याची प्राईस बघायला गेलात तर तुम्ही 1300पासून हा स्टार्टिंग आहे सिल्कमध्ये आणि प्लस हा कॉटनचा 900पासून स्टार्टिंग आहे.
1300 पासून. हां, 900 रुपयापासून.
हो.
आणि ह्याच्यामध्ये साईज आहेत ना?
हां, याच्यामध्ये साईज मीडियम साईजपासून ते 46पर्यंत, 48पर्यंत भेटेल तुम्हाला साईज. प्लस त्याच्यामध्ये ह्या ज्या कुर्त्यामध्ये त्याच्यामध्ये कलर्स वगैरे भरपूर भेटतील तुम्हाला.
ओके, ह्याच्यामध्ये आपल्याला कलर्स बघतो आपण हे.
हो.
ओके
प्लस एक त्याच्यामध्ये सिल्क, कॉटन सिल्कमध्ये एक प्रिंटेड कुर्ता आहे बघा. बेस्ट क्वालिटी पण चांगली आहे आणि प्रिंटेड कुर्ता आहे बघा. कलर पण छान दिसतोय.
ओके, खूप सुंदर असे कलर आहेत आणि डार्क उठाव कलर आपल्याला बघायला मिळते.
हो.
आणि तसं सगळीकडे आपण बघितलं तर बुट्टी आहे केलेली.
बुटी बुटी आहे कुर्त्यावरती प्रिंटमध्ये.
ह्याची काय रेंज असेल दादा?
याची रेंज आहे तुम्हाला 4300चा.
4300.
300. ह्याच्या हा पूर्ण सेट आहे ना, सेट.
ओके, पूर्ण हा सेट येणार आहे की? ओके, पूर्ण सेट आहे ना. ह्याच्याबरोबर आपल्याला असा कुर्त्याबरोबर अशी पॅन्ट आपल्याला इथे बघायला मिळेल.
हो, विथ बॉटम, विथ बॉटम.
ह्याची वेगळी असेल ना?
हां, विथ बॉटम आहे.
हो, विथ बॉटम
तिथे त्याचे सिल्कमध्ये एक हे येतं कुर्ता विथ पैजामा.
पायजामा
हां, विथ प्रिंटेडमध्ये.
प्रिंटेडमध्ये.
हो.
ओके, काही मुलांना प्रिंटेड वगैरे पाहिजे असतात तर प्रिंटेडमध्येही ऑप्शन्स ठेवलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता ऑल ओव्हर बुट्टी आहे, बारीक बारीक असं काम केलेलं आहे पूर्ण. ह्याची काय प्राईस आहे?
ह्याची प्राईज आहे 4800चा. हो.
4800 रुपये. ओके, तर आपण आता
प्लस एक त्याच्यामध्ये एक प्रिंटमध्ये टिकली वर्क बोलतात याला.
ओके, टिकली वर्क.
कॉटन सिल्कमध्ये टिकली वर्क बोलतात. हा एक पॅटर्न्स आहे, छानसा पॅटर्न आहे.
ओके, हा एक आपण टिकली वर्कमध्ये बघतोय विथ बॉटम ना.
विथ बॉटम. हां,
अरे वा, मस्त आणि खूप शायनी होत आहे. आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन असतील?
ह्याच्यामध्ये कलर्स भरपूर भेटतील तुम्हाला, 4-5 कलर्स भेटतील.
ओके, 4-5 कलर. ओके, आणि ह्याची काय रेंज असेल?
हो, हे 5200चं असेल.
5200च आहे.
हो,
ओके, तर आता जे आपण कुर्ते बघतो ते फुल सेटमध्ये आपल्याला मिळणार आहे.
फुल सेटमध्ये पूर्ण सेट भेटणार आले. त्याच्यामध्ये पॅटर्न प्रिंटमध्ये, टिकली वर्क प्रिंटमध्ये ओनली कुर्ता म्हणून आला आहे बघा.
ओके, प्रिंटमध्ये. ओके, ऑनली कुर्ता, म्हणजे फक्त कुर्ता मिळणार आहे आपल्याला.
हां, ओनली कुर्ता आहे हा, तो पण तुम्हाला अवेलेबल भेटेल.
ओके ओके, आणि कलर बघू शकतात, खूप युनिक कलर आहे.
हां, याच्यामध्ये कलर्स पण आहेत. कलर्स मी तुम्हाला दाखवतो, अलग अलग कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
ओके, ह्याच्यामध्येही वेगवेगळे कलर्स आपल्याला बघायला मिळणार आहे.
हो,
आणि साधारण रेंज काय आहे यांची?
त्यांची रेंज 1700 रुपये ओनली स्टार्टिंग.
1700पासून सुरुवात आहे. ओके, 1700 रुपये आहे. आणि तुम्ही याच्यामध्ये कलर ऑप्शन्स बघू शकतात खूप सारे आणि युनिक कलर वाटतात, असे रिच कलर आहे, बेसिक कलर.
हो, हां, बेसिक असं प्लेन कॉटन कुर्ता बघायचा असेल ना तर एक बेसिक कॉटन कुर्ता पण माझ्याकडे अवेलेबल आहे बघा.
हां,
या शिवशाही पैठणीमध्ये.
ओके, बेसिक आपण कुर्ता पण काढला आहे.
हां, प्लेन कॉटनमध्ये
ओके, कॉटनमध्ये आहे, प्लेनमध्ये.
2200पर्यंत त्याची प्राईज आहे.
ओके, हा फुल सेट येणार आहे की फक्त कुर्ता?
हा फुल सेट येणार, फुल सेट येणार 200.
फुल सेट 2200. ओके, अजून पुढे काय दादा आपल्याकडे?
आणि त्याच्यामध्ये एक जॅकेट आहे बघा, असे काही जॅकेट आम्हाला तुम्हाला अवेलेबल भेटतील.
ओके, हे साईजनुसार येतात की फ्री साईज आहे?
ह्याच्यामध्ये प्रिंटेड जॅकेट. ओ, ही साईज अवेलेबल सगळे भेटतील, कारण मीडियमपासून ते 44 साईज 46पर्यंत सगळे अवेलेबल भेटतील. एक पैठणी जॅकेट पण तुम्हाला अवेलेबल भेटेल.
Okay, Paithani jacket.
हो, एक प्रिंटेड जॅकेट आहे येलो प्रिंटमध्ये, असं काय व्हाईटमध्ये, असं काही,
ओके okay, येलो प्रिंटमध्ये खूप सुंदर असे युनिक डिझाईन्स आपल्याला बघायला मिळतात आहे.
असं ग्रीन पॅटर्न बुटी पॅटर्नमध्ये ते पण भेटेल.
ओके,
<clears throat> असं टिकली वर्क पॅटर्न तसं पण भेटेल तुम्हाला. एक हा बघ व्हाईटमध्ये असं काही व्हाईट पॅटर्न्स वगैरे भेटेल.
व्हाईटमध्ये एक आहे. ओके, ऑफ व्हाईट वगैरे, तसंच पैठणीमध्येही आहे. आणि असे वेगवेगळे डिझाईन्स आणि कलर ऑप्शन्स आपल्याला इथे बघायला मिळतात आहेत.
असे अवेलेबल. हा बघा ब्लॅकमध्ये.
जॅकेट्समध्ये ब्लॅकमध्ये आहे.
असं आपण तुम्हाला बेसिक
ऑफिसमध्ये वगैरे किंवा
हां, असं बेसिक शर्टवरती वगैरे घालायचं असेल जॅकेट तरी पण तुम्हाला अवेलेबल भेटेल बघा.
हां अवेलेबल आहेत ना.
हा बघा,
ओके, असे काही आपल्याला कलर्स बघायला मिळतील. ह्यांची काय रेंज असेल साधारण?
हा बघा, हा बेसिक तुम्ही घेतला तर 1900 पासून स्टार्टिंग आहेत, ते 3500पर्यंत आहेत.
ओके,
हो,
3500पर्यंत आहे. ओके, तर 1900 ते 3500पर्यंत आपल्याला इकडे जॅकेट्स बघायला मिळाले.
हां,
तसंच आपण आता खालच्या सेक्शनमध्ये बघतोय
प्लस बघायचं असं इंडो वेस्टर्न, असं Indo sherwani patterns available आहेत आमच्याकडे.
Indo western. okay, हां, ह्यांची काय रेंज असेल?
हां,
ओके, 11,900.
11,900.
ओके
त्याच्यामध्ये असे प्रिंटेडमध्ये पण आहेत बघा.
ओके, प्रिंटेडमध्ये पण.
हे 6,000, 6,000च्या आसपासून स्टार्टिंग, 490पासून स्टार्टिंग आहे.
ओके, 400. ओके ओके, 6490पासून.
हो.
ओके, आणि याचे साईज येते
हां, साईज तुम्हाला अवेलेबल मीडियमपासून ते 44 साईज, 46पर्यंत भेटेल अवेलेबल.
मिळतील. ओके, तसंच पुढे आपण खूप सुंदरसं कलेक्शन बघतोय.
तसं काही असं काही शेरवानी पॅटर्न पण असं अवेलेबल आमच्याकडे.
ओके, हे असे शेरवानी पॅटर्न्स पण आहे.
हो.
ह्याची काय रेंज असेल?
याची रेंज आहे 20,000, 21,000पर्यंत.
ओके, 20,000च्या पुढे.
हां, पुढे आहे.
ओके, 20,000. जसं तुम्ही वर्क घ्याल तसं वाढत जाते प्राईस.
हो.
तुम्ही बघू शकतात खूप सुंदर असं वर्क आणि डिझाईन आपल्याला इथे बघायला मिळते. फुल हँड आहेत आणि इथेही आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे असे डिझाईनमध्ये बघायला मिळतात आहे. फुल सेट हा एक सुंदर असा आपल्याला बघायला मिळतो आहे. ऑफ व्हाईटमध्ये आहे, खूप सुंदर आहे आणि त्याच्यावरती वर्क केलेलं आहे. जसं तुम्ही घ्याल तसं तुम्हाला प्राईस रेंज वाढत जाईल. असे अनेक कलर आपल्याला इथे बघायला मिळतात आहे. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.